पंतप्रधान narendra modi यांनी अबकी बार 400 पारची घोषणा दिली आहे. भाजपकडे सध्याच्या घडीला 303 जागा आहेत. त्यातील बहुतांश जागा या हिंदी पट्ट्यातील आहेत. भाजपला 400 पारचे उद्दिष्ट गाठायचे असेल तर दक्षिण विजयाशिवाय पर्याय नाही आहे. या दृष्टीने भाजपने रणनीती आखली आहे. पक्षाची नजर तामिळनाडू, केरळ, तेलंगणा आणि आंध्र प्रदेशवर आहे. दक्षिणेत कर्नाटक आणि तेलंगणा वगळता केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश आणि लक्षद्वीप आणि पुदुच्चेरीमध्ये भाजपकडे एकही जागा नाही. त्यामुळेच पंतप्रधान नरेंद्र मोदींपासून ते भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांच्यापर्यंत सर्वच जण दक्षिणेकडील राज्यांमध्ये मोठ्या सभा घेत आहेत. दक्षिणेतील 131 जागांपैकी भाजपकडं सध्या फक्त 29 जागा आहेत आणि त्यापैकी 25 जागा एकट्या कर्नाटकात आहेत. कर्नाटकात विरोधी पक्षात असून सुद्धा भाजपला आपल्या जागा वाचवायच्या आहेत आणि त्यामुळे त्यांनी JDSशी समन्वय साधला आहे. आंध्र प्रदेशात TDP आणि जनसेनेसोबत युती निश्चित आहे, तर तेलंगणात सुद्धा भाजप TRSशी हातमिळवणी करू शकतो. भाजप तामिळनाडू आणि केरळमध्ये आपली पूर्ण ताकद लावत आहे. 2 महिन्यात पंतप्रधान मोदी तिसऱ्यांदा तामिळनाडूला भेट देणार आहेत. तामिळनाडूमध्ये लोकसभेच्या 4 आणि केरळमध्ये 3 जागांवर भाजपची नजर आहे. आंध्र प्रदेशात भाजप आणि TDP पुन्हा एकत्र येण्याची शक्यता आहे. भाजपचा मित्रपक्ष पवन कल्याण यांच्या जनसेना पक्षाला या दोन्ही पक्षांना एकत्र आणायचं आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीत TDP, Janasena आणि भाजप स्वतंत्रपणे लढले होते. TDPला 39%, जनसेनेला 5% आणि भाजपला 0.84% मतं मिळाली होती. राज्यात 175 पैकी 23 जागा TDPने जिंकल्या होत्या, तर जनसेनेला 1 जागा मिळाली होती. भाजपला आपले खातेसुद्धा या ठिकाणी उघडता आले नव्हते. तर TDPला 40% मतं मिळाली आणि लोकसभा निवडणुकीत 25 पैकी 3 जागा त्यांनी जिंकल्या होत्या. तर जनसेनेला 5% आणि भाजपला 0.98% मतं यावेळी मिळाली होती. या दोन्ही पक्षांना लोकसभेची एकही जागा जिंकता आलेली नव्हती. काही महिन्यांपूर्वीच चंद्राबाबू नायडू यांनी दिल्लीत येऊन गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली आहे. भाजप दक्षिण भारतातील इतर राज्यांमध्ये सुद्धा युतीसाठी मित्रपक्षांच्या शोधात आहे. कर्नाटकात भाजपने JDS सोबत युती केली आहे, तर तामिळनाडूमध्ये AIADMKशी संबंध तोडल्यानंतर भाजप आता तिथे छोट्या पक्षांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करत आहे. केरळमध्ये सुद्धा भाजपने अनेक छोट्या पक्षांवर लक्ष ठेवलं आहे, ज्यापैकी काहींनी विधानसभा निवडणुकीसाठी युती केली आहे. द केरला स्टोरीने केरळमधील वास्तव उघड केले होते. या ठिकाणी ख्रिश्चन समाज भाजपसोबत येण्याची शक्यता आहे, कारण मुस्लिम मूलतत्ववादाचा त्रास त्यांनाही होतोय. केरळमधील 20 जागांपैकी भाजपने 12 उमेदवार जाहीर केले आहेत. भाजप वायनाडसह आणखी 4 जागांवर उमेदवार जाहीर करणार आहेत. मित्रपक्ष असलेल्या भारत धर्म जनसेनेला 4 जागा दिल्या जाऊ शकतात. PC George यांनी त्यांचा केरळ जनपक्षम सेक्युलर पक्ष भाजपमध्ये विलीन केला आहे. 2019मध्ये भाजपने 15 जागांवर निवडणूक लढवली होती. मित्रपक्ष BDJSला 4 जागा आणि केरळ काँग्रेस थॉमसला 1 जागा देण्यात आली होती. त्यानंतर NDAला 15% मतं मिळाली, जी 2014च्या तुलनेत 2 टक्क्यांनी जास्त होती. कासारगोड, कोझिकोड, पोन्नमी, थ्रिसूर, पलक्कड, चालकुडी, एर्नाकुलम, कोट्टायम, आलपुझा, अटिंगर आणि तिरुवअनंतपुरम अशा 14 जागांवर NDAला 1 लाखांहून अधिक मतं मिळाली होती. त्यापैकी 5 जागांवर 2 लाखांहून अधिक मतं मिळाली होती. NDA विधानसभेच्या एका जागेवर पुढे आणि 7 विधानसभेच्या जागांवर दुसऱ्या स्थानावर आहे.